kingaon Khurd या गावातील श्री दत्त मंदिर येथील पुष्पेश्वर महादेव मंदिरातील भाविक भक्तांनी पहिल्या श्रावण सोमवार निमित्त कावड यात्रा काढली होती. kingaon गावापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या कोळन्हावी येथील तापी नदी पात्रातून कावडद्वारे पाणी आणून सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजता महादेवाच्या पिंडला जलाभिषेक करण्यात आला. या कावड यात्रेत शेकडोच्या संख्येत भाविक भक्तांचा सहभाग होता. kingaon Khurd या गावातील भाविक भक्तांनी पहिला श्रावण सोमवार हा मोठ्या उत्साहात साजरा करताना कावड यात्रा काढली. kingaon गावातील इचखेडे रस्त्यावर असलेल्या श्री दत्त मंदिरातील श्री पुष्पेश्वर महादेव मंदिर येथे सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी शुभाशीर्वाद घेऊन शेकडो कावड यात्री करू हे सकाळी कोळन्हावी येथील तापी नदीवर जाण्यासाठी निघाले. kingaon येथून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर तापी नदीचे पात्र आहे. तेथून कावडद्वारे तापी नदीचे पवित्र जल घेऊन सर्व कावड यात्री हे किनगावच्या दिशेने महादेवाचा जयघोष करीत निघाले आणि kingaon गावात या संपूर्ण कावड यात्रेतील भाविक भक्तांचे स्वागत kingaon Khurd ग्रामपंचायतचे सदस्य श्याम महाजन, भाजपाचे मंडळाध्यक्ष अनिल पाटील, किनगावचे माजी सरपंच भूषण पाटील, संजय सयाजीराव पाटील यांनी केले. या कावड यात्रेचे नेतृत्व पुरुषोत्तम बाडू पाटील यांनी केले होते. सकाळी आठ वाजता kingaon येथून भाविक भक्त तापी नदीच्या पात्राकडे रवाना झाले होते व दुपारी ते गावाच्या सीमेवर दाखल झाले. नंतर संपूर्ण गावातून शोभायात्रा काढून साडेबारा वाजता महादेवाच्या पिंडला जलाभिषेक करण्यात आला. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे.
तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.